नमस्कार, मी नवनाथ जगताप. अ, एक नवीन पुस्तक आलं आहे, आशेच्या गुंगीत लटकलेले तारुण्य. अ, खरं तर हा स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या मुलांसाठीचा एक रोडमॅप असलेलं हे पुस्तक आहे. आम्ही सहज चर्चा करत होतो आणि मला असं वाटलं की खरं तर आपण हे रेकॉर्डवर करायला हवं आणि मग सर्वच मान्यवरांची अ, विनंती घेऊन आम्ही आता जस्ट एक व्हिडिओ चर्चा, गटचर्चा असं वेगवेगळ्या विषयाशी या विषयाच्या संबंधी अ, करायचं आम्ही ठरवलं आहे. तर अ, हे पुस्तक अ, मागच्या आठवड्यामध्ये जसं वाचकांच्या भेटीला आलं आणि मला सांगायला आवडतं आहे की अ, आनंद होतो की जवळपास अ, या पुस्तकाच्या चारशे पन्नास प्रती अ, पहिल्याच आठवड्यामध्ये गेल्या. म्हणजे वाचकांना हा विषय थोडासा आवडतोय. आता या पुस्तकात काय आहे आपण पुढे येतच आहोत. फक्त अ, या चर्चेसाठी अ, आपल्याकडं सहभागी अ, कोण कोण आहे तर ते जस्ट थोडक्यात सांगतो. अ, प्रोफेसर गोपाळ पाटील सर, सरांनी अ, या मुलांच्या अ, मुलांसोबतच असतात. अ, सर प्रोफेसर असल्यामुळे मुलांच्या एक्झॅक्ट भावना कशा असतात, काय अडचणी येतात, खरं तर ते त्यांच्या अनुभवामध्ये सांगतील. त्यानंतर अ, आपण सचिन मसे सरांना ओळखतोच, कारण पुस्तकविश्व अ, च्या आत्ताच्या ह्या सगळ्या प्रवासामध्ये खरं तर आमचं ते आदरस्तंभ आहेत म्हणायला हरकत नाही. बियॉन्ड the limit प्रत्येक गोष्टीमध्ये सरांची हेल्प असते. मागच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये जवळपास तो व्हिडिओ सचिन सरांशिवाय पूर्ण होत नाही, ते सचिन मसे सर ते या चर्चेमध्ये आलेले आहेत. आणि लेखक ईश्वर आगम सर, अ, सरांची पुढे एक चांगली कादंबरी पुढल्या आठवड्यामध्ये प्रकाशित होते, तर सरही या चर्चेमध्ये सहभागी झालेले आहेत. तर अ, मी तुम्हा सगळ्यांचं पहिल्यांदा स्वागत करतो आणि धन्यवाद देतो की ही जी चर्चा आहे, अ, एकतर खूप महत्त्वाचा विषय स्पर्धा परीक्षा. आपण असं म्हणायला हरकत नाही की समजा आपण अ, अ, रस्त्याने चाललो आहे आणि असं समजा दगड आपण जर कोणत्या अ, बिल्डिंगमध्ये टाकला तर ज्या घरात जाईल त्यातला एखादा तरी M P S C U P S C करणारा असेल असं सगळेजण गमतीने म्हणतात आणि ते फॅक्ट आहे. आणि अ, या पुस्तकातलं मला जे आवडलं सांगतो ते की अ, स्पर्धा परीक्षा करू नका असं कुठे या पुस्तकात म्हटलं नाही. फक्त त्यांचा एक मला लेखकांचा, लेखक स्वतः पी एच डीची तयारी करतात, अतिशय अभ्यासू, ज्ञानेश्वर जाधवर अतिशय अभ्यासू अ, लेखक आहेत. त्यांचा मला एक पॉईंट आवडला की तुम्ही M P S C U P S C स्पर्धा परीक्षा किंवा हे करा, पण ते करत असताना तुमचा प्लॅन बी काहीतरी असावा.
अगदी.
तुम्हाला कल्पना असावी की आपण किती दिवस तयारी करायची, मग समजा नाही झालं तर आपल्याला दुसरं काही करता येईल का, वगैरे वगैरे. ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मांडल्या.
याचं याचं प्रमुख कारण सर मला असं वाटतंय की काही हजारो किंवा काही अ, शेकडो जागा निघतात प्रशासकीय, आणि पण अप्लाय करणारे जर तुम्ही विद्यार्थी बघाल तर लाखोच्या वर आहेत. आणि मग अशा वेळेस काही आपल्यालाही माहिती आहे हजारो जागा आहेत तर हजारच विद्यार्थी त्यातनं तरुण निघणार आहेत आणि उरलेल्या व्यक्ती अननेसरली आशेवर राहतात आणि वर्षानुवर्ष ते तयारी करत राहतात.
हां,
कित्येक वेळेस आपल्याला दिसतं की या दोन तीन वर्षात मागे जागाच निघाल्या नाही. तर अशा वेळेस मग तारू तरुण मुलांनी प्लॅन बी असणं हा खूप महत्त्वाचा विषय हा याच्यात मांडलेला आहे. मला असं वाटतं की प्लॅन बी खरंच खूप महत्त्वाचा आहे.
येस.
नक्कीच महत्त्वाचं आहे सर, कारण अ, खरं तर ज्ञानेश्वर जाधवर सरांचं धन्यवाद दिलं पाहिजे, धन्यवाद मानलं पाहिजे. म्हणजे त्यांची व्यसन झाली किंवा कूच झाली किंवा लॉकडाऊन ही एक कादंबरी झाली आणि त्याच्यानंतर ही त्यांची चौथी कादंबरी आशेच्या गुंगीत लटकलेलं तारुण्य. तर आशेच आशा आशावादी असावी किंवा आशा असावी ही चांगली गोष्ट आहे, पण त्या आशेच्या गुंगीत कुठेतरी हरवून जाणं ही चुकीची गोष्ट आहे. म्हणजे त्यालाही कुठेतरी सीमा असावी, त्या गोष्टी सीमित असाव्यात. कारण तुमच्याकडे प्लॅन ए आणि प्लॅन बी दोन्ही असणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही कधी अपयशी जरी झालात तरी तुम्हाला त्या गोष्टीचं जास्त दुःख वाटणार नाही. म्हणजे आजकाल जे पाहतो आपण की बरेच मुलं आत्महत्या करतायत किंवा टोकाच्या भूमिका घेऊन, टोकाचे निर्णय घेऊन आपलं जीवन संपवतायत, ते अत्यंत चुकीचं आहे. कारण आपण जेव्हा आपलं आयुष्य जगत असतो आणि आपण अशा स्पर्धा परीक्षांशी स्पर्धा परीक्षांमध्ये संघर्ष करत असतो, तेव्हा आपल्यावर कुणी आपले आई वडील म्हणा किंवा आपले नातेवाईक म्हणा, हे बरेच विसंबून असतात, अवलंबून असतात. आणि आपलं आयुष्य संपणं म्हणजे त्यांचंही काहीतरी संपणं असं येतं आणि त्यांच्याही आशा कुठेतरी संपतात, लोप पावतात, जे कुठेतरी एक नक्कीच विचार करण्याची गोष्ट आहे. कारण मी म्हणजे मी आजही स्पर्धा परीक्षा देतो. दोन हजार सतरामध्ये आर टी ओ इन्स्पेक्टरची जी एक्झाम मी दिली होती त्यात थोडक्यात माझं हुकलं, पण मी तो प्लॅन बीमध्ये मी कन्सिडर करत होतो, कारण प्लॅन ए ऑलरेडी मी माझं सुरू आहे. तर प्लॅन बीसाठी मग आपले उमेदीचं वय आहे, आपलं यज आहे किंवा आपल्यात अजून वय आहे, तर आपण का तयारी नाही करावी? तर मी अशा हिशोबाने ती तयारी केली. अपयशी झालो ठीक आहे, एक पाच सहा मार्काने कुठेतरी मेरिट हुकलं, याचं मला दुःख नक्कीच वाटलं, पण मी त्याच्याने खचून गेलो नाही. का? कारण मी तो प्लॅन बी ठेवला होता. तर प्लॅन ए असणं, जसं सर म्हटले की प्लॅन ए आणि प्लॅन बी असणं जीवनात खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही कुठेतरी अधू होत नाही किंवा तुम्हाला अपंगत्व येत नाही तुमच्या विचारसरणीत किंवा तुमच्या ध्येयाच्या बाबतीत, तर ते असणं महत्त्वाचं. इवन मी आता माझ्या एका मित्राचं एक उदाहरण देऊ इच्छितो की तो चांगल्या जॉबला होता, चांगल्या पॅकेजेसची त्याला नोकरी होती, पण त्याच्याही डोक्यात असं आलं की चला आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करूयात. आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना जवळपास पाच सहा वर्षाचा कालावधी त्याने स्पर्धा परीक्षेसाठी दिला. त्यात तो यशस्वी झाला नाही, कुठेतरी त्याला अपयश येत गेलं. थोडक्या थोड थोड्या थोड्याशा थोड्याशा मार्क्स मार्क्सने त्याचं मेरिट हुकलं.
मगाशी
मग पुन्हा त्याने पुन्हा तीच गोष्ट जिथून त्याने सुरुवात केली होती, म्हणजे कुठल्या तरी गोष्टीचा शेवट झाला, पुन्हा त्या सुरुवातीला त्याला पुन्हा जावं लागलं. पण या दरम्यानचा जो काळ आहे की एक पाच सहा वर्षाचा काळ, जो उमेदीचा काळ असतो आणि बरेच निर्णय, आयुष्याचे बरेच निर्णय हे तुमच्या त्या गोष्टीवर अवलंबून असतात. तर ते निर्णय कुठेतरी प्रलंबित राहिले किंवा ते निर्णय होऊ शकले नाही. म्हणजे मग आपल्याला सुरुवातीलाच जायचं असेल पुढे जाऊनही, तर मग कुठेतरी आपण त्या गोष्टीचा विचार केला पाहिजे.
प्रशासन आणि मानव अरे वा, पुढे बाबा.
एक टाइम बाउंडेड असलं पाहिजे, कुठेतरी ती गोष्ट सीमित असली पाहिजे की किती कालावधी मी त्याला दिला पाहिजे, किती कालावधीसाठी मी त्याची तयारी केली पाहिजे, म्हणजे जेणेकरून मी पुन्हा शून्यात येणार नाही.
बरोबर.
ठीक आहे, तुम्ही एक स्पर्धक म्हणून किंवा एक उमेदवार म्हणून नक्कीच त्याच्यातून खूप काही शिकता, एक माणूस म्हणून तुमची जडणघडण नक्कीच होते, पण तुम्ही जे ध्येय तुमच्यासाठी ठेवलं आहे ते ध्येय ध्येयाची प्राप्ती
नाही. बस. अं, नाही नाही मगाच्या गाडीत दुसरं विषय विषय शिक्षण आणि आरोग्य
दोन मिनिट.
होत नाही आणि पुन्हा आपण मग शून्यात हरवतो. तर असं नको व्हायला, म्हणून आपल्याकडे कुठल्या तरी प्रत्येक गोष्टीची एक अ, सीमा असावी, लिमिट असावं, जेणेकरून तुम्हाला त्या गोष्टीचं कुठंतरी खेद वाटणार नाही, दुःख वाटणार नाही. तर हा माझा वैयक्तिक अनुभव झाला. म्हणून अशा विद्यार्थ्यांसाठी हे पुस्तक नक्कीच एक अ, काय म्हणतात औषध म्हणून अ, सिद्ध होऊ शकतं आणि हे नक्कीच औषध असेल. कदाचित त्यांनी घेतलेले निर्णय, त्या निर्णयांवर ते विचार करू शकतात, त्या निर्णयांवर त्यांची अंमलबजावणी करू शकतात. नक्कीच या पुस्तकाचं नक्कीच त्यांना फायदा होईल. आणि स- एक अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की अ, पुस्तकं ही तुम्हाला कुठेतरी प्रेरित करत असतात. म्हणजे तुम्ही कुठेतरी वाम मार्गाला असतील, डाव्या मार्गाला असतील, तर तुम्हाला कुठेतरी उजव्या मार्गाला नेतील, एक चांगल्या मार्गाला नेऊ शकतात. यातही पुस्तकांचं म्हणजे एक सर्वसमावेशक जी गोष्ट आपण म्हणतो, यात पुस्तकांची खूप अ, आपल्यात अ, हे असते, कॉन्ट्रीब्युशन असतं किंवा सहभाग असतो. त्यामुळे हे पुस्तक अशा विद्यार्थ्यांनी, स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी जरूर वाचावं असं मी त्यांना प्रामुख्याने सल्ला देईल किंवा मी असा विचार आजच्या ठिकाणी मांडतो. आणि thank you sir, thank you.
Very good. Ishwar sir.
Sir जसं म्हणाले की आपल्याला कुठेतरी थांबावं लागेल, काहीतरी एक एज लिमिट हवं आहे, दोन वर्ष, तीन वर्ष, पाच वर्ष. आत्ता रिसेंटली आलेला आपण एक ट्वेल्थ फेल मूवी बघितला असेल, तर त्या मूवीमध्ये सांगितले त्यांनी की तुम्ही प्रिलिम पास झाला, फेल झाला, तुम्हाला रिस्टार्ट करावं लागेल. मेन्स फेल झाला, रिस्टार्ट करावं लागेल. मुलाखत फेल झाला, रिस्टार्ट करावं लागेल. हे रिस्टार्ट आपल्याला एक ठराविक लिमिटपर्यंत तुम्हाला ठरवलं पाहिजे, विचार केला पाहिजे की बाबा हे कुठपर्यंत आपल्याला रिस्टार्ट करावं लागेल. त्याचं एक लिमिट असावं, दोन वर्ष, तीन वर्ष, पाच वर्षापर्यंत. आणि बाबा आपली कुवतसुद्धा माणसानं ओळखली पाहिजे की बाबा आपण कुठल्या लेवलपर्यंत ते पास करू शकतोय किंवा आपली स्टेज कुठपर्यंत आहे, तर तोपर्यंतच आपण प्रयत्न करावा. आणि आपलं असं नसावं की बाबा आपल्या अ, कौटुंबिक जबाबदारी म्हणा, व्यक्तिगत जबाबदारी म्हणा, त्या जबाबदारी सगळ्या सोडून तुम्ही त्याच्यात पाठीमागं लागलं पाहिजे असं नसावं माणसानं. आपल्या जबाबदाऱ्या ओळखून आणि ते सगळं कंटिन्यू ठेवून सुद्धा तुम्ही तिकडं बघितलं तर म्हणलं तर कुठेतरी आपण त्याचा निभाव लागू शकतो. नाहीतर कुठं.
तो उत्तम उदाहरण आहे. आता दोन दिवसापूर्वीच M P S C U P S सीचा निकाल लागला आणि आपल्याला माहिती आहे की जी तरुणी महाराष्ट्रात पहिली आली M P S C, ती
हां हां, ते खूप चांगलं आहे.
प्रथम आले.
ती स्वतः गृहिणी आहे, तिचं लग्न झालेलं आहे, ती नोकरी करते आणि हे करत करत तिने ॲज अ सर म्हणाल तसं प्लॅन बी म्हणून तिने तो तयारी करत होते आणि त्याच्यात यश आलं अपयश जरी आलं असतं तरी मला नाही वाटत तिच्या त्या रेग्युलर
हम्म,
खूप अ, खूप दुःख वाटलं नसतं किंवा खूप, हां.
जीवनावर तसा परिणाम नसता आला किंवा एक नैराश्यात गेली नसती ती. तर असं एक दोन्हीकडे बॅलन्स ठेवून लोकांनी ह्या तयारीकडे लागलं पाहिजे.
हम्म.
मृगजळसारखं एका धावत सुटणं चुकीचं आहे.
खूप चांगलं सरने उदाहरण दिलं की अं, त्यांचं तर खरं तर M P S C U P S C कदाचित प्लॅन बी असेल
असं
हम्म, असेल असेल.
कदाचित. म्हणजे ही चांगली गोष्ट आहे की त्यांनी त्यांचा संसार सांभाळून, कुटुंब सांभाळून, परीक्षेची तयारी करून, नोकरी सांभाळून तर हे करत असेल तर जे डेडिकेटेड काम, अ, जे डेडिकेटेड अभ्यास अ, मुलं जे म्हणतात की आम्ही बारा बारा तेरा तेरा वर्ष करतोय, खरंच पुनर्विचार करण्याची गरज आहे.
बरोबर आहे. नोकरी सांभाळून सगळं गोष्ट.
मी एक छोटासा अनुभव अ, यात शेअर करू इच्छितो. अ, माझ्या माहितीतलं एक कुटुंब आहे आणि अ, खरं तर मी त्यांना बऱ्याच दिवसांपासून ओळखतो आणि अ, मला असं वाटतं की त्यांचा मेंढपाळ हा व्यवसाय आहे. म्हणजे ते धनगर समाजातून बिलॉंग करतात आणि अ, वाडी म्हणजे शेतामध्ये ते राहतात ते. आणि अ, अ, लॉकडाऊनच्या आधीच्या काळ मला आठवतं की ते अ, मी समजा कधी घरी गेलो तर ते बऱ्याचदा ते सुद्धा माझ्याजवळ पैसे द्यायचे की मुलाला द्या म्हणून. आणि तो इथे मला वाटते पुण्यातच अ, तिथे ते एक अ, मला वाटते अ, अभ्यासिका आणि बाकीचे काही Classes लावले असतील. पण मागच्या मी आता जवळपास माझ्या माहितीप्रमाणे त्या गोष्टीला दहा बारा वर्ष होतील की तो मुलगा दहा बारा वर्ष त्या परीक्षेची तयारी करतोय आणि अ, कुटुंब अतिशय गरीब, म्हणजे मी स्वतः बघितलं आहे म्हणजे. आणि प्रत्येक महिन्याला दहा हजार रुपयेच्या आसपास काहीतरी त्यांना खर्च येतो, कारण त्यात सगळं आलं, मेस आलं, बाकीच्या गोष्टी आले. तर ते कुटुंब जर बारा वर्ष द महिन्याला दहा हजार रुपये देत असेल तर हे किती खर्चिक बाब आहे.
हम्म.
आणि एवढं करून सुद्धा जर त्यांना अ, थोडासा विचार न करता डायरेक्टच आपण प्लॅन बी न ठेवता फक्त तेवढंच तेवढंच करत गेलो तर हे कुठंतरी मला असं वाटतं की अडचणीचं होते. अ, त्या मुलांनी त्या गोष्टीचा पुनर्विचार करायला पाहिजे की ठीक आहे, आपण दोन वर्ष तीन वर्ष जे काय ठरवू कालावधी, पण त्याच्यानंतर कुठंतरी विचार केला पाहिजे की अरे आपल्याकडे प्लॅन बी नावाची काही गोष्ट आहे का? कारण काय होतं, उमेदीचा कालावधी आहे, आपण फ्रस्ट्रेट होत असतो, इमोशन्स होत असतात.
हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की अ, हे पुस्तक ज्ञानेश्वर सरांनी अ, खूप चांगल्या पद्धतीने लिहिलं आहे. बऱ्याचदा काय होतं की आपल्याला सांगतात लोक की तुम्ही स्पर्धा परीक्षा करा, कर करू नका ह्या मताचं कोणच नाही आहे आप- आमच्या या आत्ताच्या गे- चर्चेमध्ये.
नक्कीच, नक्कीच.
फक्त प्लॅन बी वर आपला जास्त आग्रह आहे आणि अनफॉर्च्युनेटली प्लॅन बी बद्दल कोण बोलत नाही,
नक्की असं.
नाही.
स्पष्टपणे बोलत नाही की प्लॅन बी असावा, कोणी चर्चा करत नाही. आणि दुसरं मला अजून एक ह्यातलं आवडीत आवडतीचा भाग सांगतो की त्याच्यामध्ये पात्र खूप सुंदर मांडले, म्हणजे त्या पात्रांना आपण रिलेट करतो.
हम्म, हम्म.
ह्याच्यातून असे दाखवलं की कोणी समजा Collector ची तयारी करत असेल, Collector झालेले बी पात्र, म्हणजे स्पर्धा परीक्षेतून यश मिळवलेले बी पात्र आहेत, अपयश मिळवलेले बी पात्र आहेत, त्यातून प्लॅन बी करणारे बी पात्र आहेत.
हम्म, हम्म.
म्हणजे आपण त्या विश्वामध्ये आपण आपलं स्वतःचं प्रतिबिंब बघत असतो आणि त्याच्यातून इनडायरेक्टली आपल्याला मेसेज येतो की आत्ता आपण कुठपर्यंत आहे
अस्तित्व पाहत.
बरोबर.
आणि आणि पुढे आपण कसं करायला हवं. त्यामुळे मी मी तर उलट स्ट्रॉंगली रिकमेंड करेल, कारण ह्या पुस्तकाच्या प्रवासामध्ये आता आम्ही जेवढ्या जेवढ्या शिक्षण तज्ज्ञ लोकांशी चर्चा केली, हे केलं, तर अनेक नामवंत लोकांनी आम्हाला सांगितलं की सर हे पुस्तक खूप महत्त्वाचं आहे, खूप चांगलं पुस्तक आहे, हे पुस्तक तुम्ही वाचकांसाठी आणलं, खूप चांगलं काम केलं. असे अनेक फीडबॅक आत्ता आपल्याला महाराष्ट्रभरातून येतात. त्यामुळं मला असं वाटतं की नक्की हे पुस्तक मी सगळ्यांना रिकमेंड करतो की विद्यार्थीच नाही तर पालकांनी सुद्धा हे वाचावं असं मला वाटतंय ते.
पालकांनी देखील वाचावं.
बाकी अजून कोणाला काही शेअर करायचं शेअर करा.
नक्कीच, कारण स्पर्धा परीक्षा म्हणजे फक्त स्पर्धा परीक्षा नसून आपलं एक परीक्षा ही संयमाची असते.
हम्म.
आणि जसं म्हटलं की संयमालाही संयम असावा.
<laughs> अरे वा, क्या बात आहे.
संयमाला संयम संयमाला संयम असला तर बऱ्याच गोष्टी आपल्या वेळीच अ, आपण थांबवू शकतो आणि साध्यही करू शकतो. कारण अ, स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना आपण आपला वेळ, आपले कष्ट, आपलं डेडिकेशन आणि त्या अवतीभोवती फिरणारे आपले जे पालक आहेत आणि जे आपले नातेवाईक आहेत, ज्या की ज्यांना आपल्याकडून अपेक्षा असतात, त्यांचंही कुठेतरी वलय निर्माण होत असतं. तर त्या वलयात आपण कुठेतरी अडकून न जाता ते पुढे जाणं जाणं महत्त्वाचं असतं. आणि त्यासाठी ना की फक्त प्लॅन ए, तर प्लॅन बी पण देखील महत्त्वाचा आहे आणि त्याच्यावर तुम्ही सातत्याने काम के केलं पाहिजे, करायला हवं, जेणेकरून तुम्ही कुठेतरी असे कमकुवत राहून जाणार नाही, तुम्ही कुठेतरी सक्षम बनाल आणि अ, एक सर्वांगाने विचार करून तुम्ही तुमच्या भविष्याचं एक अ, उज्ज्वलता तिथं निर्माण करू शकतात असं मला वाटतं.
येस, मला असं वाटतं आता आपण कोणाला ॲड करायचं नाही तर आपण समारोप करूयात.
Yes sir, yes.
अ, मी आज आपल्या ह्या छोट्याशा चर्चेसाठी अ, जे काही मान्यवर मंडळी आज आपल्याला मिळाली, खरं तर ही ही जे काही मान्यवर ते त्या त्या क्षेत्राशी, या विषयाशी निगडीत आणि त्या त्या क्षेत्रात खूप चांगलं काम करणारी ही सगळी मंडळी आहेत. आणि अ, मी तुमचं मनापासून आ- अभिनंदन करतो की तुम्ही या चर्चेसाठी अ, आवर्जून आले. आणि आपण अ, ह्याच्यातून कोणती निगेटिव्हिटी नाही, आपण पॉझिटिव्हच बोलतोय की अ, तयारी करा, तयारी करण्याबद्दल काही नाही, पण प्लॅन बी ठेवून आपण तयारी करू. अ, आपल्या कुटुंबाची कुठं यामध्ये वाताहत होणार नाही. अ, सगळंच हे करता येईल याची काळजी आपण घेतली पाहिजे. आणि मी लेखक ज्ञानेश्वर जाधवर सरांचंही मनापासून धन्यवाद देतो की सर फार उत्तम कादंबरी अ, आणलेली. आता हे आपलं कर्तव्य आहे सगळ्यांचं की हे अनेक लो- मुलांपर्यंत कसं पोहोचेल, अनेक अ, वाचकांपर्यंत, पालकांपर्यंत कसं पोहोचेल, यासाठी सुद्धा पुस्तकविश्व आणि अ, आम्ही सगळी मंडळी मनापासून प्रयत्न करू.
जास्तीत जास्त मुलांपर्यंत, पालकांपर्यंत.
वाचकही एकमेकांना भेट देतील हे पुस्तक. सो अ, मी आपल्या सर्व मान्यवर आणि आपले अ, आता कॅमेरासाठी सहकार्य करणारे नीलम लवंडे यांचंही मनापासून धन्यवाद देतो आणि ही चर्चा थांबवतो. Thank you.
Thank you sir. Thank.